कर्नाटक इथं जाऊन आलेला आहे.
दोन तीन चार पाच
हो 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 मस्त जा घरी.
दोन तीन चार
त्याला माहिती आहे. लावली लावली रोटको मुलेचा वारे. सुंदर असा ए मगाशी नव्हता रोहित रोहित मांडवशेत संघाचा, परंतु इथे पडलेला रोहित त्याला. हो हो एक दोन परंतु हो बोनस, परंतु ओ हो हो बोनस. एक दोन ओ हो भाई ओ हो सुंदर असा त्याला माहिती आहे. लावली लावली रोटको मुलेचा वारे मोकलाय.
थोडा
विनीत मोरे चालेल. विनीत मोरे पाचशे रुपये दोन पॉइंटला, माझ्याकडून दोनशे, सातशे, सनी भगत दोनशे, नऊशे, साहिल मोरे शंभर, हजार दोन पॉइंट साठी पैसे जीपे केले जातील. मी काही पैसे कॅश आणले नाही, लगेच जीपे. लाईनमॅन चला, कोण आहे? सुंदर असा क्षेत्ररक्षक मांडवशेत. मला वाटतं विनीत विनीतच काय तो करेल आपल्या संघासाठी. विनीत विनीत. यानंतर होणारा सामना धाकेश्वर देवकाने वाघेश्वर देवकाने आणि श्री महादेव बोपोली. विनीत तत्त काय करेल? हो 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 मस्त जा घरी जा घरी जा.
दोन तीन चार पाच सात आठ
मला माहिती तुला घरीच पाठवतील, आपला वय होत चाललाय. सेपरेट मारायची होती. श्रेष्ठ सांगतोय इथं पालीचा आयकॉन पालीच्या कुंडात आंघोळ लावून आलेला होता. चालतंय. मांडवशेत तीन, आई गावदेवी रोडबुक एक. नंतर होणारा सामना श्री महादेव बोपोली वाघेश्वर देवकाने. थर्ड रेड काय करतोय? सुंदर अशी किक परंतु असफल. एक दोन तीन चार, परंतु रायडर बाद.
सात आठ नऊ
आई गावदेवी रोठ बुद्रुक सुंदर क्षेत्ररक्षक. अरे भाई पण आतमध्ये आलाय आता, मगाशी नव्हता. रोहित रोहित काहीतरी करेलच आपल्या संघासाठी.
शंभर टक्के.
रोहितचा गेम मला आवडतो आत्ताचा. मेहनत घेतोय, फुल मेहनत घेतोय आपल्या संघासाठी. विनीतचा काय वारून चालत नाही इथं, पायच चालत नाही. सौरभ चुकी करतोय आपल्या संघासाठी.
दोन आहेत.
सिंगल पॉइंट सनी भगत सुंदर असे पंच लाभलेत आपल्या वाघेश्वर मंडळाला.
अरे मारलाय आता.
तसेच ते खेळाडू आहेत, कर्नाटक इथे जाऊन आलेले आहेत.
एक, दोन, तीन, चार, पाच.
हे किती गुण देतात संकेतराव, पंचांचा निर्णय अंतिम राहील. मला वाटतं संकेतरावला मोजताना झाले.
किती सर? किती?
संकेतराव किती?
दोन गुण.
मुंबई शहर, उपनगर, कर्नाटक असा इथे गाजलेला प्लेअर सनी भगत. तसेच आमच्या विभागाला लाभलेला प्लेअर सनी भगत. परंतु आज पंचांची भूमिका पार पाडत आहेत. पन्नास के जी मध्ये बसत नाही, मला वाटतं बसत असेल, पटऱ्या इटऱ्या बारीक आहेत थोड्या.
थोडं सैल झालाय.
मध्यान भाई तिन्ही भाव एका संघामध्ये. विनीतला काहीतरी करायला लागेल. कप्तानशिप. सहा नंबर जर्सी परिधान केलेला मांडवशेत संघाचा, परंतु इथे चुकी करतो कोपरा रक्षक, परंतु सिंगल पॉइंट मिळतो मांडवशेत संघाला. वाकड्या तन्मय बरोबर सांगतोय वाकड्या. नाव काय त्याचं नाव?
दोन पॉईंट.
रोहित. बघा रोहितचा खेळ सुंदर आहे. सिंगल सिंगल काढून आपल्या संघाला विजय मिळवेल. हसू नको बाबा, फसशील. रोहितच्या प्रेमात पहिल्यापासून पडलेला रोहित काय करताय हो रोहित? चल वाट चालला. बघा लाताचा प्रयत्न, परंतु काय त्याला, हो हो रोहितला मात्र इथे यश मिळतोय. सुंदर असा पॉइंट मारतोय रोहित.
सेवक पाणी सोय करा, बाताला करा, उलटे आले.
कोरडे आलेत काय? बोनस मारण्याचा प्रयत्न, मला वाटतंय बोनस मारलाय. सनी भगत सांगतात हा बोनस आहे. मांडवशेत सात, आई गावदेवी रोड सात. रोहित तीन नंबर जर्सी परिधान केलेला रोहित. एक दोन त्याला पण मारलाय, मला माहिती आहे, इथून दिसतोय. एक दोन, दोन गुणाची कमाई करतोय रोहित कांबळे आपल्या संघासाठी.
तात्या
Vineet More right defender, left defender, काय चाललंय काय, ऑलराऊंडर. परंतु हो हो हनुमान उडी, परंतु पॉइंट नाही. रोहित दोनास एक लढत, सुपर टॅकल ऑन, परंतु रोहित पॉइंट टिपतो इथे. Single point. Vineet More घाई करू नका, इकडून तिकडून इकडून तिकडून बघूया बोनस, परंतु ओ हो हो बोनस प्लस.
हो हो.
सौरभ मोरे इथे चुकी करत आहेत. रोहित आपल्या संघासाठी चांगला खेळ करत आहेत आणि सौरभ मोरे एक दोन टू प्लस टू चार. ओ हो भाई, अंकल विनीत मोरेला लाज वाटायला पाहिजे. आपला भाऊ काय करतोय आणि तू काय करतोस आपल्या संघासाठी.
प्रदीप मोरे, आपण चावलवू नका त्याला.
नाही, मला तर त्याला चावलाच लागेल, त्याशिवाय त्यातला वारून त्याचा काय अंगातला बाहेर येणार नाही. मुंगे अंगावर आल्याशिवाय त्याचा हातपाय चालणार नाही.
चावलवलं तर एका वेळेला सापडून टाकलं तर गडबड होईल.
एवढे पैसे लागले, दोनच पॉईंट मारायचे, थोडीच मेहनत घ्यायचे, हजार रुपये आठ तासाला पण भेटत नाही. विनीत मोरे तुला सेफ लावून पैसे लावले सनी भगतने दोनशे आणि दोन वडापाव फ्री पाटील यांचे.
आणि आतिश धमाले याच्याकडून विमल.
हो हो सुंदर असा बॅकहोल, परंतु असफल. मांडवशेत सामना संपाय, शेवटचा मिनिट आणि आयटम बॉम्ब रोहित कांबळे मोबाईल घेऊन जाणार. आजचा hero, public hero Rohit Kamble असतोय, मोबाईल घेऊन जाणार.
मारून मोबाईल देणार.
फशील भावा प्रेमात. यानंतर होणारा सामना श्री महादेव बोपोली वर्सेस वाघेश्वर देवकाने. विनीत मोरे काय, विनीत मोरे आपल्या संघासाठी काही करत नाही सध्या. हो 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 सांगतोय मला मारलाय, चल बाहेर.